तर या निवडणुकींवरती नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा पाहूया.
आता 7 टप्प्यात या निवडणुका होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष या निवडणुकीला पूर्णपणाने तयारीने पुढे जाणार आहे. आमच्या मित्रपक्षांशी चर्चा जवळपास पूर्ण होत आलेली आहे आणि मला खात्री आहे की पुढच्या काही दिवसात आमचे इतर मित्रपक्ष जे आहेत त्यांना बरोबर घेऊन अंतिम निर्णय जाहीर होतील.
चांगल्या पद्धतीने आमची महायुती ही या निवडणुकीमध्ये विजयी होईल. 45+ आमचा जो विश्वास आहे, आत्मविश्वास आहे, हा 45+ जागा महायुती निवडून येईल. आणि जेव्हा मोदीजी प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतील, 4 जूनला निकाल येईल, मग शपथविधी होईल, तेव्हा 45 खासदार आमचे मोदीजींच्या पंतप्रधान पदाच्या दिवशी जेव्हा शपथ होईल तेव्हा त्या शपथविधीला हजर असतील असा मला विश्वास महाराष्ट्राच्या जनतेवर आहे. आज जे निवडणूक आयोगाने अत्यंत आदर्श आचारसंहिता लागू केली आहे, या सर्व आचारसंहितेचं पालन करून आपण निवडणूक लढूया. भारतीय जनता पार्टीसुद्धा आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करेल. कुठेही आचारसंहिता तोडली जाणार नाही याची काळजी राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून आम्ही घेऊ. राज्यामध्ये कुठेही दुफळीचं, मनभेदाचं वातावरण तयार होईल असं कुठलंही कृत्य आम्ही करणार नाही.